नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण बघणार आहोत उन्हाळा स्पेशल टिप्स. आता या काही फक्त किचन रिलेटेड नाही आहेत, तर तुमच्या माझ्या सगळ्यांचा उन्हाळा छान सरावा आणि सगळ्यांनाच कामी येतील अशा ओव्हरऑल सगळ्याच उन्हाळ्यासंदर्भाच्या टिप्स सांगणार आहे. आणि हो, सरिताज किचनची खासियत माहिती आहे तुम्हाला, प्रत्येक किचन टिपमध्ये तुम्हाला एक बोनस टिप किंवा एक बोनस किस्सा सांगितला जातो, तो सुद्धा जरूर ऐका. आणि या किचन टिपपैकी कोणती किचन टिप तुम्हाला जास्त आवडली हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, तुमचा उन्हाळा नक्कीच छान सरेल. सुरुवात करूया. तर आपली पहिली टिप अगदी हक्काने सांगते बरं का. तर काय होतं, उन्हाळा आला की आपल्याला सगळं असं थंडगार गारेगार खावंसं वाटतं आणि आपण फ्रीजमधलं पाणी प्यायला जातो. पण चुकूनसुद्धा ही चूक करू नका, कारण फ्रीजमधलं पाणी हे अगदी छान गारगार थंडगार असतं, पण ते शरीरातली उष्णता वाढवण्याचं काम करतं, डायजेशनला अडथळा येण्याचं काम करतं, कारण त्याने डायजेशन बिघडतं. एकदमच गार पाणी पोटात घालतो ना आपण, त्यामुळं. तर त्यापेक्षा आपलं नैसर्गिकरित्या थंड झालेलं पाणी म्हणजे माठातलं पाणी आवर्जून प्या. त्याने काय होतं, एकतर ते नैसर्गिकरित्या थंड झालेलं असतं, ते बाधतसुद्धा नाही, शिवाय मातीचे गुणधर्म त्यात आलेले असतात, हलकासा मातीचा सुवास त्याच्यामध्ये असतो आणि त्याने खरी तृप्ती मिळते. आपल्या मुलांना तर आवर्जून सांगा, कारण मुलं काही ऐकत नाहीत, त्यामुळे ही टीप जरूर फॉलो करा. आता दुसरी टीप, आता जेव्हा आपल्याकडे पाहुणे येतात त्यावेळी आपण चहा करतो, कॉफी करतो, पण उन्हाळ्यामध्ये सरबत किंवा सरबताचे वेगवेगळे प्रकार होतात, थंड पेय केलं जातं आणि यामध्ये आपल्याला अख्खी साखर तशीच वापरली तर ती विरघळायला बराच वेळ जातो. एक तर त्याने वेळही जातो, शिवाय ते पाणी असं थोडंसं गरम गरम होत जातं, कारण आपण साखर घालून बराच वेळ त्याला ढवळत असतो ना, त्यामुळं. तर मला ही टीप खरं तर मागच्या वर्षी ज्यावेळी मी उन्हाळ्याच्या टिप्स करत होते ना, त्यावेळी बऱ्याच जणींनी दिलेली आहे, तीच तुमच्यासोबत मी शेअर करते, ही काही माझी आयडिया नाही आहे. तर त्यांनी सांगितलं की उन्हाळा आला की अशी जेवढी लागणार आहे तेवढी साखर एकाच वेळी अशी भरपूर मिक्सरला दळून ठेवायची, म्हणजे त्याची पिठी साखर करून ठेवायची. आणि ज्यावेळी आपण आयत्यावेळी पिठी साखर वापरतो ती पटकन विरघळली जाते, त्यामुळे वेळही वाचतो आणि पाण्याचं तापमान तसंच थंड राहतं. त्यामुळे सरबत किंवा थंड पेय करताना पिठी साखर जरूर वापरा. आता तिसरी टीप खूप कामाची आहे, मला स्वतःला याचा खूप त्रास झाला होता, पण ती चूक तुम्ही मात्र करू नका. तर जेव्हा कडकडीत उन्हामधून आपण समजा गेलो बाहेर, जाऊच नये पण चुकून बाहेर गेलो, तर घरामध्ये आल्या आल्या लगेच असं पाणी पिऊ नका, कारण काय आपल्या बॉडीचं टेम्परेचर पण खूप जास्त असतं, त्यामध्येच आपण असं भरपूर घटाघटा गारगार पाणी पितो, उभं राहूनच पितो आणि त्याचा खूप त्रास होतो. त्याचसोबत माझ्याकडून झालेली चूक म्हणजे एकदा मी असंच गावाकडे गेले होते, बाजार होता रविवारचा, आम्ही बाजारामध्ये खूप फिरलो, घरी आले आणि लगेच मी असं दही खाल्लं. दही उन्हाळ्यात खावं म्हणतात, पण असं उन्हामधनं येणं आणि लगेच असं भरपूर दही खाणं खूप चुकीचं आहे आणि त्याने मला इतका त्रास झाला होता, मी खूप आजारी पडले होते, 8 ते 10 दिवस ते आजारपण काही गेलं नाही.
तर उन्हामधनं बाहेर आल्यानंतर 10 मिनिटं शांत बसा, थोडंसं शरीराचं तापमान थोडंसं कमी होऊ द्या, मग पाणी प्या आणि मग जेवणामध्ये तुम्ही जो काही आहार घेताय तो घ्याच. मग तुम्ही दही खाऊ शकता, लस्सी पिऊ शकता, पण उन्हामधनं आल्या आल्या लगेच असं एक 15-20 मिनिटाच्या आतमध्येच लगेच दही किंवा थंडगार पदार्थ घेऊ नका. आता चौथी टीप फुलांच्या संदर्भात आहे. जे सरिताज किचनला रेग्युलर फॉलो करतात ना त्यांना ही टीप जरूर माहिती असेल. तर मागच्या वर्षीसुद्धा उन्हाळ्याच्या टिप्समध्ये ही टीप मी शेअर केली होती, आवर्जून पुन्हा एकदा करते. तर जेव्हा मी विशाखापट्टणमला होते तिथे एकतर हवामान खूपच उष्ण आहे, त्यातल्या त्यात उन्हाळ्यात तर अजूनच गरम गरम वाटायचं, मग रखरख वाटायची आणि तिथं मोगऱ्याची फुलं तर खूप छान मिळतात साऊथ इंडियामध्ये, तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. तर त्यावेळी मी आवर्जून मोगऱ्याची फुलं आणायचे आणि घर फ्लॅट माझा खूप ओपन आणि हवेशीर होता, प्रत्येक खिडकीमध्ये मी मोगऱ्याचा गजरा रोजच्या रोज टांगून ठेवायचे. त्याने काय होतं, हवेची झुळूक येते, त्याच्या झुळकेसोबत या फुलांचा सुगंध घरभर दरवळतो आणि उन्हाळ्यामध्ये वाटणारी रखरख वाटत नाही. मागच्या वर्षीसुद्धा मी ही टीप आवर्जून सांगितली होती, बऱ्याच जणांनी ती खूप आवडली पण होती. तुम्ही सुद्धा जेव्हा उन्हाळा येतो असं रखरख वाटते ना, त्यावेळी जागोजागी वाट्यांमध्ये किंवा खिडक्या जिथून हवा खेळती राहते तिथं एखाद्या खिडकीमध्ये किंवा अशी वाटीमध्येच कुठलीही सुगंधित फुलं ठेवा, ज्याचा असा घरभर सुगंध दरवळेल. यामुळं काय होतं, घरामध्ये रखरख वाटत नाही आणि नेहमी प्रसन्न वाटतं. आता पाचवी टीप, उन्हाळ्यामध्ये जळजळ खूप वाढते बघा, कारण उष्णता वाढलेली असते, बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा त्रास होतो. तर यावेळी आपण घरगुती काय उपाय करू शकतो, जे आपल्या किचनमधल्या साहित्यामध्ये आपण तो उपाय करू शकतो. तर यावेळी आपण काय करायचं, रात्री ग्लासभर पाण्यामध्ये थोडंसं जिरं तसंच टाकून द्यायचं, भिजू द्यायचं. दुसऱ्या दिवशी सकाळी ते पाणी गाळायचं आणि ते जिऱ्याचं पाणी प्यायचं. जिरं हे गुणधर्माने थंड असतं आणि पित्त कमी करण्यासाठी उपयोगी येतं. किंवा दुसरा उपाय आपण काय करू शकतो, जो लहान मुलांना सुद्धा आपण करता येतो, तर रात्रीच असंच ग्लासभर पाण्यामध्ये काळ्या मनुका भिजू घालायच्या, साधारण एक 10-12 मनुका भिजू घालायच्या आणि सकाळी उठल्यानंतर ते मनुकांचं पाणी प्यायचं आणि त्या भिजलेल्या मनुका चावून चावून खायच्या. त्यामुळे सुद्धा ॲसिडिटी किंवा जळजळ खूप कमी होते किंवा कॉन्स्टिपेशनचा त्राससुद्धा होत नाही. आणि तिसरा उपाय तो तर अगदी सगळेच करू शकतात, लहान मुलंसुद्धा येता जाता करू शकतात. ज्यांना असं जळजळीचा त्रास होतो किंवा पित्ताचा त्रास होतो तर ते आपल्या साळीच्या लाह्या असतात ना, मुरमुऱ्यासारख्याच पण साळीच्या लाह्या असतात, तर दिवसातून 2 ते 3 वेळा मुठभर साळीच्या लाह्या खायच्या, त्याच्यावर माठातलं ग्लासभर पाणी प्यायचं शांत बसून, तुम्हाला जळजळ किंवा ॲसिडिटीचा त्रास होणार नाही. आता सहावी टीप, उन्हाळ्यामध्ये जळजळ ॲसिडिटी तर होतेच, पण बऱ्याच जणांना शरीरातली उष्णता वाढीचा सुद्धा त्रास होतो. अगदी उन्हाळ्यातच नाही बरं का, जेव्हा हवामान बदलतं ना तेव्हा सुद्धा बऱ्याच जणांना उष्णता वाढीचा त्रास होतो. मग त्यामध्ये कुठं पिंपल्स येणं किंवा शरीरामधली उष्णता वाढल्यामुळं असं त्रास होणं, असे प्रॉब्लेम्स चालू होतात. तर यावेळी अगदी साधा उपाय, कारण याच्यावर आपण प्रत्येक वेळी औषधं नाही घेऊ शकत, तर एक साधा घरगुती उपाय आहे. सब्जाच्या बिया माहिती आहेत, तर सब्जाच्या बिया नॉर्मल पाण्यामध्ये साधारण एक चमचाभर सब्जा असेल तर वाटीभर पाण्यामध्ये भिजू घालायचा. रात्री भिजू घाला किंवा एक अर्धा तास भिजू घातला तरी चालतो. आणि मग तो सब्जा भिजला की असा गुळगुळीत होतो, पण त्याला कुठलीही चव नसते किंवा तो चावला जात नाही, त्यामुळे वेगळ्या चवीचा लागत नाही. तर काय करायचं, सरबत करायचं. त्या सरबतामध्ये 1 ते 2 चमचा हा भिजवलेला सब्जा घालायचा आणि ते सरबत प्यायचं. किंवा तुम्हाला साखर खायची नाही आहे त्यामुळे सरबत पित नाही तर साध्या पाण्यामध्ये टाकून जरी सब्जा पिला ना तरीसुद्धा चालतो. किंवा तुम्ही हा सब्जा ज्यूसमध्ये सुद्धा टाकून बरेच जण घेतात किंवा बरेच जण दुधामध्ये टाकून सुद्धा कन्झ्युम करतात. फक्त सब्जा व्यवस्थित भिजवायचा आणि मगच कन्झ्युम करायचा. तो सब्जा शरीरातली उष्णता कमी करण्याचं काम करतो आणि मग उष्णतेचे त्रास होत नाही. आणि हो, हा सब्जा आपण लहान मुलांना सुद्धा देऊ शकतो बरं का, त्याने काहीच हानी होत नाही. फक्त आपण जर एका ग्लासमध्ये 2 चमचे घालतो तर मुलांना अर्धा ते 1 चमचा सब्जा द्या. आता सातवी टीप. सातवी टीप फळासंदर्भात आहे. उन्हाळ्यामध्ये किंवा कुठल्याही सीझनमध्ये जी फळं त्या सीझनमधली असतात ती आवर्जून खावीत. आणि खास करून उन्हाळ्यामध्ये जेवण करावंसं वाटत नाही तर आपल्याला अशी फळं खावीशी वाटतात, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये सीझनमध्ये असलेली फळं आवर्जून खा. फक्त त्याचे ज्यूस करून पिऊ नका, कारण आपल्याला उन्हाळ्यात असं पिऊ वाटतं ना काहीतरी गारगार, ज्यूस करून पिऊ नका. ज्यूसपेक्षा फळांमधून जास्त फायदे मिळतात. पण अगदीच तुम्हाला वाटतंय की कोणी वयस्कर व्यक्ती आणि फळं खाल्ली जात नाहीत तर तुम्ही ज्यूस देऊ शकता. पण ही फळं जेव्हा आपण बाजारातून आणतो त्यावेळी ती फ्रीजमध्ये स्टोअर करू नका, कारण खरं सांगू का, फळं ही फ्रीजमध्ये स्टोअर करण्याची गरजच नसते. आपण उगाच का करतो मला कळत नाही, किंवा बरेच जण उगाचच फळं फ्रीजमध्ये स्टोअर करतात, त्याची अगदीच गरज नाही आहे. पण काय होतं, काही फळं जसं की कलिंगड, पपई किंवा आपलं खरबूज असतं, ही फळं अशी खूप मोठ्या मोठ्या आकाराची असतात, मग संपत नाही. मग अशा वेळी ती चुकीच्या पद्धतीने फ्रीजमध्ये स्टोअर करू नका. तर अशी फळं समजा राहिलीच तर काय करायचं, तर एकतर त्याचे तुकडे करा आणि काचेच्या हवाबंद डब्यामध्ये भरून मग फ्रीजमध्ये ठेवा आणि अगदी खूप नाही दुसऱ्या दिवशीपर्यंत लगेच संपवून टाका. जसं की कलिंगड असेल, पपई असेल, खरबूज असेल, असे छोटे छोटे तुकडे करायचे, हवाबंद ठेवा, उघड्यावर ठेवू नका. नाहीतर या अशा चुकीच्या पद्धतीने फ्रीजमध्ये स्टोअर केलेल्या फळांचा शरीराला त्रास होतो, ती फळं शरीराला बाधू शकतात, खास करून लहान मुलांना. पण जर समजा कलिंगड आहे आणि खूप मोठं आहे, इतका डबा मोठा तुमच्याकडे नाही आहे, तर काय करायचं, कलिंगड कापलं की आपला प्लास्टिकचा क्लिंग रॅप येतो ना, जो खास अन्नपदार्थ बंद करण्यासाठीच बनवलेला असतो, त्याने ते कलिंगड, पपई किंवा खरबूज पूर्ण कव्हर करा आणि मग फ्रीजमध्ये स्टोअर करू शकता. असं जर उघड्यावर फळं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवली तर ती नक्कीच बाधा ठरतात. आता आठवी टीप. आठवी टीप ही आईस कँडीच्या संदर्भात आहे. लहान मुलं बघा, उन्हाळा आला की आईस कँडीज खाण्यासाठी हट्ट करतात. मग आपल्याला ते पाण्याचं तयार झालेलं असतं, मग पाण्यामधनं जास्त इन्फेक्शन्स होत असतात, म्हणून मग आपण शक्यतो मुलांना ते देणं टाळतो. मग त्यात कुल्फी असेल किंवा आईस कँडीज असतील, तर कुल्फी तर आपण घरी करूच शकतो, त्याची मोठी प्रोसेस आहे. पण या आईस कँडीज आहेत ना, अगदी सहज आपण मुलांना घरच्या घरी करून देऊ शकतो. उदाहरणार्थ आपलं सरबत असतं ना, लिंबाचं सरबत, त्याच्यासुद्धा आईस कँडीज खूप छान होतात. माझी आजी करायची, माझी आजी म्हणजे माझ्या आईची आई, ज्यावेळी आम्ही आजोळी होतो ना त्यावेळी आणि तर ताकाच्या सुद्धा आईस कँडीज खूप छान तयार होतात. तर काय करायचं, समजा ताक आहे तुमच्याकडे तर त्याच्यामध्ये थोडंसं काळं मीठ, साखर घालायची आणि ते ताक ग्लासमध्ये ओतायचं, त्याच्यात एखादी काडी ठेवायची, कुल्फीची काडी असते ना तशी, आणि ते डीप फ्रीझरला ठेवून द्यायचं. अगदी 3-4 तासामध्ये छान अशी ताकाची कँडी तयार होते. किंवा सरबताची कँडीसुद्धा तसंच करू शकता. किंवा तुमच्याकडे जर फळं आहेत, त्यांचे ज्यूस शिल्लक राहिलेले आहेत तर त्याचासुद्धा आपण हे करू शकतो. आता मुलांना खरं तर बर्फ देऊच नाही, पण बाहेरचं देण्यापेक्षा ॲटलिस्ट हे केलं तर मुलांचं समाधान पण होईल आणि आपल्यालासुद्धा बाहेरचं दिलं नाही म्हणून आपल्यालाही समाधान वाटेल. आता नववी टीप. नववी टीप ही दह्याच्या संदर्भात आहे. उन्हाळ्यामध्ये बघा दही असं घट्ट लागत नाही, पाणी पाणी होतं आणि उन्हाळ्यातच आपल्याला असं छान दही जास्त खावंसं वाटतं. आणि उन्हाळ्यामध्ये दही खूप जास्त आंबट होण्याची पण शक्यता असते, कारण उष्णता जास्त असते ना, ते लवकर आंबलं जातं, त्यामुळे लवकर आंबट होतं. तर दही घट्ट लागावं म्हणून शक्यतो ते मातीच्या भांड्यामध्ये लावा. माती काय करते, जास्तीचं पाणी ओढून घेते आणि छान असं घट्ट दाटसर दही तयार लागतं. शिवाय मातीमध्ये लावलेलं दही चवीला सुद्धा हलकं गोडसर असतं, तिच्यामध्ये मातीचे गुणधर्म सुद्धा उतरतात. पण आता तुमच्याकडे मातीचं भांडच नाहीये तर काय करायचं, मातीचं भांडं नसेल तर दही हे शक्यतो सपाट भांड्यामध्ये लावायचं, म्हणजे अशा पसरट भांड्यामध्ये लावायचं. उदाहरणार्थ तुम्ही जर डेअरीमध्ये गेलात दही आणायला तर त्यांनी बघा ट्रेमध्ये दही लावलेलं असतं. याचं कारण म्हणजे जेव्हा आपण दही उंच भांड्यामध्ये लावतो, जसं की तुम्ही असं एखादं उंच भांडं घेतलंय, त्यात दूध ओतलं तर त्या दह्याचा स्वतःवरच असा दाब पडतो, त्यामुळे दह्यामध्ये पाणी जास्त तयार होतं. त्यापेक्षा जर तुम्ही ताटामध्ये किंवा अशा ट्रेमध्ये दही लावलं किंवा कुकरच्या डब्यामध्ये दही लावलं तर दह्याचा स्वतःवरचा दाब कमी पडतो आणि त्याला कमी पाणी सुटतं. पण या उलट मातीच्या भांड्यामध्ये दही लावणं कधीही उत्तम. उन्हाळ्यामध्ये खास करून दही लावण्यासाठी मातीची अशी छान अशी फ्लॅट भांडी येतात, ती जरूर वापरा. बरेच जण म्हणतात की मातीची भांडी साफ कशी करायची, तर काही नाही, बाजारातून आणलं की मातीचं भांडं साबण न लावता फक्त साध्या सोप्या हलक्या फुलक्या घासणीने घासायचं. 2 दिवस किंवा रात्रभर त्याच्यामध्ये पाणी भरून ठेवायचं. तिसऱ्या दिवशी पुन्हा साध्या सोप्या घासणीने घासायचं, साबण न लावता, आणि मग ते वापरायला सुरुवात करायची. फक्त साबण लावू नका, कारण माती पोरस असते ना भांडी, ती साबण ओढून घेतात आणि मग ते साबण पुन्हा आपल्या अन्नपदार्थामध्ये मिसळतात. तर अशा प्रकारे तुम्ही मातीच्या भांड्यामध्ये दही लावू शकता. आणि जर दही आंबट झालं तर काय करायचं, जर दही आंबट झालं तर त्याच्यातलं जास्तीचं पाणी काढून टाकायचं, त्या पाण्यामधला आंबटपणा निघून जातो. त्यामध्ये थोडंसं दूध मिसळा गरम झालेलं, म्हणजे गरम करून गार केलेलं, म्हणजे दह्याचा आंबटपणा कमी होतो. आता दहावी टीप. दहावी टीप ही फळांच्या संदर्भातच आहे. उन्हाळ्यामध्ये बघा बरीच फळं येतात जी सीझनल असतात, खास करून द्राक्ष. आणि आपल्याला द्राक्ष त्याच सीझनमध्ये येतात, त्यामुळं खूप खावीशी असं वाटतं की भरपूर द्राक्ष खाऊन घ्या, पुन्हा सीझन संपणार आहे. पण द्राक्षांवर बघा खूप जास्त रसायन मारल्यामुळं असा एक पांढरट थर आलेला असतो आणि तो काढून टाकणं खूप गरजेचं आहे, कारण द्राक्ष तर खातोय, सोबत आपण त्याच्यावर तो साचलेला थरसुद्धा आपल्या पोटामध्ये जातो. खास करून मुलांसाठी तर हे आवर्जून पाळा.
तर अशा वेळी द्राक्षावरचा तो पांढरट थर जाण्यासाठी, ती व्यवस्थित स्वच्छ होण्यासाठी काय करायचं, तर मी तर हे अगदी खूप आधीपासून फॉलो करते. तर द्राक्ष बाजारामधून आणली की ती व्यवस्थित बुडतील अशा भांड्यामध्ये ठेवायची आणि भरपूर पाणी घालायचं की द्राक्ष पूर्ण बुडली जातील. त्यामध्ये थोडासा खाण्याचा सोडा आणि विनेगर घालायचं आणि एक 15 ते 20 मिनिटं द्राक्ष त्या पाण्यामध्ये तशीच बुडवून ठेवायची. त्यानंतर ती बाहेर काढायची, हलक्या हाताने चोळून धुवायची. वरचा जो पांढरा थर असतो ना तो पूर्णपणे निघून जातो. फक्त त्याच्यातून काढल्यानंतर पुन्हा नळाखाली स्वच्छ धुवून घ्या, थोडीशी कॉटनच्या कपड्याने टिपून घ्या आणि उघड्यावरच, फ्रीजमध्ये नाही, अशी एखाद्या टोपलीमध्ये भरून ठेवा. जर ती स्वच्छ असतील तर मुलांनी कितीही अगदी येता जाता खाल्ली तरी आपल्याला त्याचा काही त्रास होणार नाही. एकदाच धुवून ठेवायची म्हणजे मुलांनी पटकन उचलून खाल्ली तरी पण आपल्याला काही वाटत नाही. आता 11वी टीप म्हणजे सरिताज किचनची खासियत बोनस टीप, जी सगळ्यांनाच नेहमी आवडते. तर आता उन्हाळा आला की आपण बघा घरच्यांचा विचार करतो की आता मुलांना डब्याला आपण असा आहार देऊ, तसा आहार देऊ, हे करू ते करू, पण स्वतःचा मात्र अजिबात विचार करत नाही. अगदी मी सुद्धा बऱ्याचदा असं करते, कारण तुम्ही सुद्धा हा स्वतःचा विचार जरूर करा. मग आहारामध्ये काकडी, सलाड, दही, ताक याचा आवर्जून समावेश करणं, कारण तुम्ही आहात म्हणून घर आहे, त्यामुळं बाकीच्यांचा तर ठीक आहे, स्वतःसाठी सुद्धा असा विचार करा आणि ते नक्की फॉलो करा. दुसरं म्हणजे उन्हाळ्याच्या दिवसामध्ये बघा आपण पूर्वी शाळेतनं आलं की दुपारच्या उन्हात सुद्धा खेळायचो, मग उन्हाळा असो किंवा कुठलाही सीझन, कारण त्यावेळीची उन्हं वेगळी होती, त्यावेळी इतकं पॉल्युशन नव्हतं. पण आता काही का असेना, कारणं आपल्याला माहितीच आहेत, पण आता हवामान बदललं आहे, मुलं जरा जरी कडकडीत उन्हामध्ये खेळली की आजारी पडतात. आपल्या वेळी फार फार तर काय व्हायचं, कडकडीत उन्हामुळं नाकातला घणा फुटायचा, आई डोक्यावर पाणी मारायची आणि आपण पुन्हा खेळायला जायचो. पण आजकाल हवा बदलली आहे, आजारपणं वेगळीच झालेली आहेत, त्यामुळे मुलांना बाहेर पाठवायचं म्हणलं की अंगावर काटा येतो, खास करून कडकडीत उन्हामध्ये. संध्याकाळी ठीक आहे, मुलांना बाहेर आवर्जून पाठवा, कारण फिजिकल ॲक्टिव्हिटीज झाल्या पाहिजेत, पण दुपारच्या कडकडीत उन्हात मुलांना घरी थोपवून कसं ठेवायचं? मग काय सहज आहे, मोबाईल आणि TV देऊ शकतो. पण हे करण्यापेक्षा इंडोर गेम्स मुलांसोबत खेळा जर तुम्ही घरामध्ये असाल तर. जसं की आपण सापशिडी खेळू शकतो, लुडो खेळू शकतो, कॅरम खेळू शकतो, अजून बरेच गेम्स आहेत. एवढंच काय तर आपले जुने गेम्ससुद्धा मुलांसोबत आपण खेळू शकतो. उदाहरणार्थ गजगे, कुणी कुणी खेळलेत हे मला कमेंटमध्ये सांगा. त्यानंतर काचकवड्या खेळू शकतो. मला तर आठवते, मी तर लग्न झाल्यावर उत्कर्षण मी सुट्टीच्या दिवशी काचा कवड्या खेळायचो, कारण दुसरा काही ऑप्शन नव्हता आमच्याकडे. त्यानंतर आपण ते पेन्सिलचा खेळ खेळू शकतो, जो जो मी शाळेत खेळायचो, मला त्याचं नाव नाही माहिती. असं पेन्सिल अशी उलटी टाकायच्या, भरपूर पेन्सिल्स एक ठेवायची आणि बाकीच्या न पडता किंवा धक्का न लावता उचलायच्या. त्याला काय नाव आहे ना हे मला कमेंटमध्ये सांगा. खडे खेळू शकतो, त्याच्यानंतर सापशिडी खेळू शकतो, बरेच गेम्स आहेत बरं का. एवढंच काय तर आपण वही घ्यायची, त्याच्यावर फुलं आणि पानांची अंताक्षरी आहे, नावांची अंताक्षरी आहे, बरेच गेम्स आहेत बरं का, हे मुलांसोबत खेळता येतात. याने काय होईल, आपले हे घरगुती गेम्स आहेत ना हे पण मुलांपर्यंत पोहोचतील आणि फॅमिलीसोबत आपण टाईम देतो. मुलांना असं एकत्र टाईम खूप आवडतो आणि मुलं घरी पण राहतील आणि बरेच फायदे होतील. तर आवडली असेल टिप ही तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्याकडे असे इंडोर्स गेम्स असतील ना तर प्लीज मला कमेंटमध्ये सांगा, मी सुद्धा मुलांसोबत खेळण्याचा नक्की प्रयत्न करेन.
तर I hope आजच्या या टिप्स तुम्हाला आवडल्या असतील. आवडल्या तर व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.